जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराजांचे नामसप्ताह आणि डॉक्टर दर्शनाताई राठोड यांचे बाबुळगाव येथे प्रवचन संपन्न. स्वस्वरूप संप्रदाय जिल्हा सेवा समिती नांदेड, तालुका सेवा समिती धर्माबाद. जगद्गुरु श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज आणि परमपूज्य कानिफनाथजी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने सत्संग सेवा समिती बाबुळगाव यांच्या वतीने दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस बुधवार रोजी सकाळी नऊ वाजता जगद्गुरु श्रींच्या प्रतिमेचे पूजन करून आरती करून गणगण गणात बोते या नामसप्ताहाला सुरुवात झाली. नामसप्ताहामध्ये महिला मंडळी, पुरुष मंडळींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. बाबुळगावामध्ये जगद्गुरु श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रतिमेचे भव्य दिव्य शोभायात्रा आणि नामसप्ताह संपन्न झाला. शोभायात्रेमध्ये टाळ मृदुंगाच्या गजरात झेंडे घेऊन गुरुमाऊलींच्या नामस्मरणात पावले टाकत भाविक तल्लीन झाले होते. सायंकाळी साडेसात वाजता जगद्गुरु श्रींच्या प्रतिमेचे पूजन करून जन्म प्रवचनकार डॉक्टर दर्शनाताई राठोड यांच्या प्रवचनास सुरुवात झाली. ताईंनी आलेल्या सर्व भाविक भक्तांना आध्यात्मिक विषयावर सखोल मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित मान्यवर मराठवाडा पीठ महाप्रसाद प्रमुख मठपती महाराज, नांदेड जिल्हा अध्यक्ष रोहित पाटील कदम, मराठवाडा पीठ प्रसिद्धी प्रमुख सिद्धेश्वर मठपती, धर्माबाद तालुका अध्यक्ष पोशेट्टी जलजलवार सावकार, महिला तालुका अध्यक्ष पार्वतीताई जाधव, उमरी तालुका अध्यक्ष बाळसेकर, राधाताई कानोडे आणि धर्माबाद सर्व तालुका कमिटी, आजी माजी सर्व पदाधिकारी अनेक सत्संगातून भाविक भक्त कार्यक्रमात सहभागी झाले होते. सत्संग सेवा समिती बाबुळगावमध्ये सकाळपासून ते सायंकाळपर्यंत आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले होते. बाबुळगाव गावातील सर्व नागरिकांनी, महिला मंडळी, युवा मंडळी, पुरुष मंडळी यांनी बाहेर गावाहून आलेल्या सर्व भाविकांचे महाप्रसादाचे आयोजन आणि कार्यक्रमाचे सुंदर नियोजन केले होते. N for न्यूजसाठी सिद्धेश्वर मठपती, ब्युरो चीफ, नांदेड.
नमस्कार मित्रांनो, N for news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत जिल्हा सेवा समिती नांदेड, तालुका सेवा समिती धर्माबाद आणि या सत्संग सेवा समिती बाबुळगावामध्ये आपण आलो. सकाळी नऊ वाजल्यापासून तर आतापर्यंत गावामध्ये भव्य दिव्य कार्यक्रम, आध्यात्मिक वातावरण संपन्न झाला. सकाळी आपल्या गावामध्ये काय झालं, आपण कशा प्रकारचे ते आपण नियोजन केलं होतं, कारण गावामध्ये आपल्याला काय वाटलं, अरे आपण हे भव्य दिव्य शोभायात्रा संपन्न झाली, तुम्ही काय आपल्याला काय वाटलं बोलू शकता?
न- श्री गुरुदेव, माझं नाव गंगासागर शंकर शिंदे, आठ पोस्ट बाबुळगाव, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड.
आज आमच्या गावामध्ये नरेंद्र स्वामीचा पालखी सोहळा झाला, त्यामध्ये अनेक तरुण हातभार लावले. तसेच तरुण लेडीज म्हणा, ज्या लेडीजला खरंच देवाचं नामस्मरण करतात तिला फक्त चूल आणि मूल एवढंच माहित होतं, पण आज जी महिला उत्साहानं आनंदानं स्वामीचं नाम घेत गा गाजत तिने उड्या मारत पावलं टाकत फुगडी खेळत आणि तसेच कोणत्याच प्रकारचा भेदभाव न करता बहीण भाऊ संबंधानं फार आनंदात हा सोहळा पार पडला. आणि सर्व गावकऱ्यांनी चांगल्या प्रकारे सपोर्ट करून लेडीजने सुद्धा महिला जेंट्सने सुद्धा चांगलं सहकार्य करून बाहेर आलेल्या महिलांनी सुद्धा आणि तुम्ही भक्तवर्ग जन सुद्धा चांगलं सहकार्य केलात, कार्यक्रमाची शोभा वाढवलात. असंच स्वामीचं लीला आमच्या गावात हो अशी मी
तुम्ही कधीपासून माऊलींची भक्ती करा, तुम्हाला काय वाटलं, कशामध्ये कधी संप्रदायामध्ये कधी जोडलात तुम्ही?
स्वामींची भक्ती तसं मी लग्नाच्या अगोदरच करते, जरा कमी झाली म्हणायला हरकत नाही, पण आता खात्री आहे की आजपासून भक्तीत वाढ होईल. आणि खरंच स्वामी आमच्या गावामध्ये बऱ्याच तरुणांना चांगलं सुधारण्याचं मार्गदर्शन केले आणि स्वामींच्या लीला पण आहेत. आज बऱ्याच लेडीज सुद्धा म्हणत होत्या, आमच्या सासूबाई सुद्धा म्हणत होत्या, गंगासागर तू एकदाशी अनुभव घे स्वामीचा, आज तुला खरंच लीला येईल. खरंच स्वामीची मी लीला पण घेतलेली आहे आणि स्वामीच्या अगाध लीला आहेत, अशाच लीला आमच्यावर हो. स्वामी असंच भरभराटीनं आम्हाला यश.
धन्यवाद ताई. आताच आपल्या गावातील सुद्धा सरपंच सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय वाटलं पाटील आपल्याला गावामध्ये सर्व पाहून?
हा सोहळा अ, सगळ्या गावकऱ्याच्या वतीने स्वामीचा करण्यात आला. श्री जगद्गुरु श्री नरेंद्राचार्यजी महाराज आणि तसेच कानिफनाथ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी श्री गुरुचरण घेतो. आणि या सोहळ्याला उपस्थित सर्व मित्र, बाहेरून आलेले सर्व पाहुणे, या सगळ्याचं मी बाबुळगाव तर्फे सगळ्याचं अगदी मनापासून अभिनंदन करतो की ह्या सोहळ्याला सगळेजण मिसळून आमच्या गावच्या सोहळ्याला एक चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. आणि काय काय काय.
आता आपल्याला गावचे नागरिक सुद्धा आपल्याला प्रतिक्रिया देतात. तसेच तालुका सेवा समिती ते धर्माबादचे तालुका अध्यक्ष आपण त्यांच्याकडून असं आपण साहेब कशा प्रकारे आपण नियोजन केलं होतं, आपल्या तालुक्यामध्ये कशा प्रकारचे कार्यक्रम विविध चालू आहेत?
श्री गुरुदेव. आपल्या प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज यांच्याकडून आयोजित हे नामजप सोहळा आपण प्रत्येक सेवा केंद्रामध्ये आयोजित केलेला आहे. तरी आता आपल्याला त्याच्यानंतर आता रक्तदान शिबिर दहा तारीख दहा फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारीपर्यंत पंधरा दिवसाचा पंधरवाडा आपल्याला आयोजित केलेला आहे. तरी सर्व बाबुळगाव वासियांना मी विनंती करतो, आपण सर्वांनी रक्तदान शिबिरामध्ये सहभागी व्हावं व आपलं जे रक्त आहे रक्तदान देऊन आपण आपला बहुमूल्य वेळ गुरुमाऊलीच्या चरणी अर्पण करावं. श्री गुरुदेव.
तसेच जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानामार्फत माऊली मार्फत दिनांक उद्या दहा ते पंधरा दहा ते पंचवीस या कालावधी महारक्तदान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आयोजित आहे.
पंधरा दहा ते पंचवीस.
त्याचप्रमाणे धर्माबाद तालुक्यामध्ये सुद्धा दोन ठिकाणी कारेगाव आणि धर्माबाद या ठिकाणी भव्य रक्तदान आयोजित केलेलं आहे. तालुका सेवा समिती यांच्या वतीने सर्व असेच कार्यक्रम संस्थानाचे सामाजिक उपक्रम संस्थानाबरोबर चालू असतात आणि आपण या बाबुळगावामध्ये अतिशय उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. धन्यवाद सर्व, नमस्कार.
कशासाठी? आपण किती अनमोल आहोत हे आपल्याला कळालं का हो? नाही ना. एक छोटं उदाहरण देते म्हणजे समजेल. एके दिवशी काय झालं, शांत बसा प्लीज. असं दिवशी एक वाघीण वाघीण गरोदर होती आणि तिच्या पोट ती जंगलात असताना तिच्या पोटात दुखायला लागलं आणि पाठीमागून एक शिकारी शिकार करण्यासाठी येत होता. ती वाघीण पळायला लागली, पळायला लागली, पळायला लागली आणि जेव्हा ती पळायला लागली ना तेव्हा एकदम काय होतं, तिच्या प्रसूती होते, म्हणजे ते बाळ तिच्या पोटातून, त्या वेदना चालूच असतात तिला आणि ते बाळ पोटातनं बाहेर पडतं, बाहेर पडतं नेमकं. आणि तिथे आहे ना शेळी असतात ना आपल्याकडे शेळ्या, त्या शेळ्यांचा कळप होता. मग ते वाघाचं पिल्लू त्या शेळ्याच्या कळपामध्ये तिथेच थांबलं आणि ती वाघीण त्या शिकाऱ्याच्या भीतीने पुढे निघून गेली, बरोबर. आणि झालं काय, ते वाघाचं पिल्लू त्या शेळ्यांच्याच कळपामध्ये वाढू लागलं, हळूहळू हळू वाढू लागलं. आणि शेळ्या जसं बिहेव करतात, म्हणजे शेळीची जशी वर्तणूक आहे त्याप्रमाणे ते करायला लागलं. ऍक्च्युली वाघ म्हणजे काय, तो जंगलाचा राजा ना, कसा डरकाळी फोडतो, सगळ्यांना कशा हुकमात ठेवतो, हो की नाही? सगळे त्याला घाबरतात, थरकाप होतो आपला सुद्धा. आणि हा म्हणजे अगदी त्या शेळीच्या कळपात वाढायला लागल्यामुळं शेळीसारखंच करायला लागला. वाघाची डरकाळी त्याला माहीतच नाही, वाघाचा रुबाब त्याला माहीतच नाही. एके दिवशी काय झालं, पाणी प्यायला ते सगळे शेळीचं ते कळप आणि ते त्याच्यामध्ये ते वाघाचं पिल्लू तळ्याकाठी गेले. तळ्याकाठी गेल्यानंतर पाणी पित असताना तिथे वाघोबा येतात आणि त्यांनी बघितलं की अरे हे तर माझ्या जातीचं, माझ्या वंशाचं पिल्लू आहे आणि शेळ्यामध्ये काय करतोय हा. त्याला इकडे बोलवलं, त्याला त्याचं प्रतिबिंब दाखवलं तळ्यामध्ये, त्याला समजावून सांगितलं. तो ऐकायलाच तयार नाही, कारण वाढ कुठे झाली, शेळीच्या कळपामध्ये. पाठीमागे कळतंय ना, झाली होती कुठे? शेळीच्या सानिध्यामध्ये. त्याला बऱ्याच वेळ समजावून सांगावं लागलं. सुरुवातीला त्याला ते पटेना. वाघोबाने भरपूर प्रयत्न केले, प्रतिबिंब दाखवलं, म्हणजे पाण्यामध्ये बघ मी जसं आहे माझं प्रतिबिंब बघ, तू जसं आहेस तुझं प्रतिबिंब बघ, तुझं माझं सेम दिसतंय की नाही बघ, आपण एका जातीचे आहोत, आपल्याला वाघ म्हणतात, आपण जंगलाचा राजा आहोत, सगळ्या प्राण्याला आपण दाबून ठेवतो, आपली डरकाळी अशी असते, डरकाळी पण फोडून दाखवली, सगळं करून दाखवलं. बराच वेळ प्रयत्न केल्यानंतर कुठे जाऊन त्याला पटलं. पण कधी जेव्हा तो वाघोबा आला आणि त्याला त्याची जाणीव करून दिली की तू शेळी नाहीयेस, शेळी होऊन भ्याडपणे तिथे राहू नकोस, घाबरू नकोस दुसऱ्याला, you are the boss. हे त्याला जाणीव कधी करून दिली? त्या वाघाने जाणीव करून दिली. तेव्हा त्या वाघाच्या पिल्ल्याला ते जाऊन समजलं की मी अनमोल आहे, मी दुर्मिळ आहे, दुर्लभ आहे, मी वाघ आहे, मी जंगलाचा राजा आहे, आणि ही शेळी, शेळीची तर मी शिकार करतो, आणि मी काय होऊन बसलो त्यांच्यासोबत असा. अगदी त्याचप्रमाणे आपण सुद्धा अनमोल आहोत, दुर्मिळ आहोत, दुर्लभ आहोत, चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये सगळ्यात श्रेष्ठ आहोत. कारण हे हात आपल्याला वेगळे दिलेले आहेत, पाय दिलेले आहेत, डोळे दिले, कान दिले, नाक दिलं, सगळं दिलं. बुद्धी नावाचा प्रकार वेगळा दिला. गुरुमाऊली वेळोवेळी आपल्याला सांगतात प्रवचनातून की आपण वेगळे कसे आहोत, पण त्याची जाणीव झाली होती का हो आपल्याला? थोडस आपण पाठीमागे जाऊया. पाठीमागे म्हणजे मागे नाही सरकायचं, एक दहा पंधरा वर्ष पाठीमागे जाऊया की जेव्हा गुरुमाऊलींच्या सहवासामध्ये आपण नव्हतो. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज कोण आहेत हे आपल्याला माहित नव्हतं.
तमाम महाराष्ट्रभरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तुम्हाला देखील तुमच्या काही समस्या, तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचू शकता आणि थेट तुमचे प्रश्न एन फॉर न्यूजच्या माध्यमातून जनतेपर्यंत सांगू शकता. तर संपर्कासाठी
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं बॉलीवुड एक्टर रमेश गोयल N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।